हॅलो my dear friends, कशा आहात तुम्ही? आहे तुम्ही सर्व ठीक असणार, मी पण ठीक आहे. आणि आज आपल्याला हे गिफ्ट भेटलेलं आहे, जे की मी तुमच्या सगळ्यासोबत शेअर करणार आहे, हे अनबॉक्स करणार आहे. तर आपण हा बॉक्स बघू शकता, किती मोठा असा बॉक्स आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला काय गिफ्ट रिसीव झाले आणि काय नाही झाले मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर गिफ्ट आपल्याला हे सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगू इच्छिते, ज्यांनी हा बॉक्स बघितला असेल त्यांनी लगेच ओळखलं असेल, ठीक आहे, की हा याच्यामध्ये काय असेल, म्हणजे काय भेटलं असेल नक्की. आणि ज्यांनी नाही बघितलं ते ऑब्व्हियसली आपला व्हिडिओ बघूनच त्यांना कळेल. ठीक आहे, मी तुमच्यासोबत शेअर करते. तर TV बघता बघता आपण हा अनबॉक्सिंग करणार आहोत. ठीक आहे, तर TVवर आपला शो चालू आहे, चल भावा सिटी, बघताय ना, बघायलाच पाहिजे, खूप मस्त असा शो आहे. तर TV बघता बघता असंच आपला असा हा अनबॉक्सिंग करूयात म्हटलं आणि तुमच्यासोबत शेअर करूयात. त्याच्यामध्ये काय रिसीव झालं असेल बरं, चला आपण बघूयात आता. तर मी हे अनबॉक्सिंग करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक आहे, तर आपण हे आता अनबॉक्सिंग करतोय. छान असं काय हा सेलोटेप मधामधात येतो, तू थांब बरं जरा साईडला, हां असा थांबतो. ठीक आहे, तर बघू शकता आपण असं हे अनबॉक्सिंग करतोय. तर याच्यामध्ये काय आहे बरं, काय गुपित असेल याच्यामध्ये, काही एवढं खास नाही आहे. तर हे बघू शकता आपलं असं हे गिफ्ट आपल्याला भेटलेलं आहे. तर हे सगळं बाथरूममध्ये यूज करणाऱ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, तर आपल्याला भेटलेलं आहे छानपैकी असं एक बाथरूम सेट, ज्याच्यामध्ये एक छोटासा स्टूल आहे, बघू शकता तुम्ही, हा बकेटमध्ये फसला आहे. तर हा आता एक मोठा टप मिळालेला आपल्याला. ठीक आहे, हा टप आहे. सोबतच आपल्याला एक बादली भेटलेली आहे. ठीक आहे, बादली आहे, बादलीमध्ये फसलेला एक स्टूल आहे आणि स्टूलच्या खाली एक दडलेला छोटासा मग आहे. असं आपल्याला हे चार वस्तू भेटलेल्या आहेत. तर हे भेटल्या कुठून, तर लोकमतकडून. लोकमतकडून? हो, लोकमतकडूनच भेटल्या आहेत. तर त्या कशा, तर लोकमतचा आपल्याकडे न्यूजपेपर येतो. ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी लोकमतचं कुपन घेतलेलं आहे, ठीक आहे, त्या लोकांना लोकमतकडून हे छोटंसं असं गिफ्ट मिळालेलं आहे. तुम्ही बघू शकता गिफ्ट कसं वाटते. हे माझं सुंदर असं गिफ्ट, हे असं गिफ्ट आपल्याला भेटलेलं आहे, म्हणजे सगळ्यांनाच भेटलेलं आहे ऑलमोस्ट. ज्यांनी ज्यांनी कुपन घेतलं त्यांना हे गिफ्ट भेटलेलं आहे. खूप मस्त असं नाही का छान आहे हे गिफ्ट. आणि नॉर्मली ह्या वस्तू आपण यूज करतोच. ठीक आहे, ह्या आपल्याला लागतातच. खूप अशी मस्त होत्या. बादली वगैरे आहे, त्याच्यामध्ये त्यांचं पेपर्स वगैरे आहेत. ठीक आहे, आणि ते मिस्टर बघत होते, त्यांना बघायची खूप घाई झाली, तर त्यांनी हातातून घेतलं आहे माझ्या. ती अशी बादली भेटलेली आहे आपल्याला छानपैकी.
थोडीशी आहे मला पातळ, पण ठीक आहे, युजेबल आहे, यूज करू शकतो आपण. तर TV बघता बघता आपलं हे अनबॉक्सिंग झालेलं आहे, ठीक आहे. आणि बघू शकता बादली कशी सुंदर अशी डिझाईन सुंदर आहे, कलर वगैरे आहे. हा छोटासा मग भेटलेला आहे, मग पण छान आहे, खूप मस्त असं म्हणजे क्वालिटी तुम्ही समजू शकता. गिफ्ट आहे, छान आहे. तर कसं वाटलं आपल्याला हे अनबॉक्सिंग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण हवं असेल तर तुम्ही पण लोकमत, जर लोकमत न्यूजपेपर घेत असाल, ठीक आहे, ते वाचत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये कुपन मिळतो, तो कुपन जमा करा आणि असेच छान छान वस्तू घ्या. नेक्स्ट काय मला भेटणार मी ते नक्की तुम्हाला दाखवणार नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ठीक आहे. सध्या तरी आपल्याला हेच भेटलेलं आहे, ह्याच गोष्टी भेटलेल्या आहेत, 4 वस्तू आहेत. अशाच त्या संसारातल्या गोष्टी आपल्याला देत असतात, ठीक आहे. तर त्या आपण अशाच घ्यायच्या आणि अशाच जमा करायच्या आणि तुमच्या सगळ्यासोबत शेअर करायच्या. तर असंच आपलं अनबॉक्सिंग झालेलं आहे. अनबॉक्सिंग होऊन तुम्हाला हे नक्की कसं वाटलं मला खरंच कमेंट करून सांगा, होईल तेवढं कमेंट करा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मला काय मिळणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तो पण मी लवकरच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्या चॅनल म्हणजे जास्त व्हिडिओ नाही होत बनवणं, कारण की ऑफिस आणि घर नाही होत दोन्ही माझ्याकडनं, आणि त्यात तिसरं म्हटलं की आपला व्हिडिओ करायचा म्हटल्यावर आणखीन प्रॉब्लेम येतात. तर जसं मला वेळ मिळतो तसं मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि करत राहणारसुद्धा पुढे चालून पण. छोट्या छोट्या गोष्टीच का असो ना, पण नक्की तुमच्यासोबत सगळ्यासोबत मी शेअर करणार. तर हे कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for the watching video. Thank you.